प्रतीक्षा संपली. या दिवसापासून सुरू होणार आयपीएल 2025चा थरार. बीसीसीआयकडून पुढील 2 वर्षाचेही वेळापत्रक जाहीर. तर आयपीएलचे वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. तर सामने केव्हा, किती तारखेला खेळवले जाणार आहेत, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून घडामोडी पाहण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. भारतातीलच नव्हे तर जगभरातील क्रिकेट
नियामक मंडळाने पुढील तीन हंगामाच्या तारखा जाहीर केल्या आहेत.
म्हणजे आयपीएलची आतुरतेने वाट पाहत असतात. अशातच चाहत्यासाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. पुढील 3 सीझनच्या तारखा देखील समोर आल्या आहेत. त्यानुसार आयपीएल 2025 सीझन 14 मार्चपासून सुरू होणार आहे आणि फायनल सामना 25 मे रोजी होणार आहे. 2026चा आयपीएल सीझन 15 मार्च ते 21 मे या कालावधीत खेळवला जाणार आहे. तर 2027 आयपीएल सीझन 14 मार्च ते 30 मे दरम्यान खेळवला जाणार आहे. तर पुढील सीझनमध्ये सामन्याची संख्या देखील वाढू शकते. बीसीसीआयकडून सर्व फ्रँचायझींना ईमेलद्वारे पुढील तीन सीझन सुरू होण्याच्या तारखांची माहिती देण्यात आली. या तारखांना लवकरच अधिकृत पुष्टी दिली जाऊ शकते. गेल्या तीन मोसमाप्रमाणे आयपीएल 2025च्या मोसमात एकूण 74 सामने खेळवले जाणार आहेत. मात्र पुढील हंगामात सामन्यांची संख्या वाढवण्यात येईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. तर आयपीएल 2026मध्ये 84 सामने होतील आणि 2027मध्ये या हंगामात सामन्यांची संख्या वाढून 94पर्यंत जाण्याची शक्यता आहे.